नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सगळ्यात मोठी ब्रेकिंग अपडेट आता आपल्या समोर येत आहे. मंडळी, महिलांसाठी ही सर्वात मोठी खुश खबर आहे. लाडकी बहीण योजनेचा चौथा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे, आता अखेर ती तारीख समोर आली आहे. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून ती तारीख आपल्याला जाणून घ्यायची आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून या संदर्भातील संपूर्ण अपडेट तुम्हाला मिळतील. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी मंडळी, ही बातमी संपूर्ण वाचूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये देण्यात येतात. या योजनेत आतापर्यंत कोट्यवधी महिलांनी अर्ज केले आहेत. तसेच कोट्यवधी रुपयांचा निधी महिलांच्या खात्यात देखील वळते करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अजून सुरू आहे. 30 सप्टेंबर पर्यंत या योजनेची मुदत वाढवण्यात आली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मुदत आणखीन वाढवली जाऊ शकते अशी चर्चा आहे. मात्र यातच आता नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच मिळणार असल्याची माहिती मिळाली आहे. म्हणजे मंडळी, किती आनंदाची बातमी आहे महिलांसाठी की त्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच मिळणार आहे. अतिशय सुंदर बातमी ही महिलांसाठी आहे. पुढे वाचूया. काही दिवसांपूर्वीच लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता वितरित करण्यात आला. याची प्रक्रिया सुरू असून ज्यांच्या खात्यात अद्यापही पैसे जमा झाले नाहीत त्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होतील असे सांगितले जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे आता ऑक्टोबर महिन्यातच मिळणार असल्याचे किंवा देणार असल्याचा मानस राज्यातील महायुती सरकारचा आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी ऑक्टोबरला साजरी होणार असून भाऊबीजेच्या ओवाळणीचे पैसे काही दिवसातच मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. अतिशय सुंदर ही बातमी आहे. नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच महिलांना दिले जाणार आहेत. त्यामुळं त्यांना दिवाळीला एक चांगला एक आधार मिळणार आहे. पुढे वाचूया. लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार. लाडकी बहीण योजनेसाठी पहिल्यांदा 3000 रुपये सरकारने दिले आहेत. आता सप्टेंबर महिन्याचे 1,500 रुपये महिलांना मिळाले आहेत. बहिणींनी काळजी करू नये. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आधी भाऊबीजेची ओवाळणीच्या स्वरूपात बहिणींच्या खात्यात जाणार आहेत. हा शब्द तुम्हाला देतो, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात टाकणार आहे. आत्ताच आदित्य तटकरे यांच्यासोबत बोललो आहे. त्यांनी सांगितले आहे की इतके हजार कोटी लागतील. आता लगेचच मुंबईला जाणार आहे. जे पैसे लागतील त्याची तरतूद करणार आहे असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहे. मंडळी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर सांगितलेलं आहे की जी काही तरतूद करायची आहे या योजनेसाठी ती मुंबईला जाऊन केली जाईल. आपण पुढे वाचूया. दरम्यान मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana राज्याच्या महिला व बाल विकास विभागाकडून चालवली जाते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना जुलै महिन्यापासून प्रति महिना 1,500 रुपये याप्रमाणे लाभ दिला जात आहे. कागदपत्रात त्रुटी असल्यामुळे तसेच चुकीच्या पद्धतीने अर्ज भरल्यामुळे अनेक महिलांना अद्याप एकाही हप्त्याचे पैसे मिळालेले नाहीत. ज्या महिलांचे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक नाही त्यांच्या बँक खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाहीत. अद्याप एकही हप्ता न आलेल्या महिलांना बँक खाते आधार क्रमांकाशी लवकरात लवकर जोडून घ्यावे असे आवाहन राज्य सरकारने केले आहे. बँक खाते आणि आधार क्रमांक एकमेकांना जोडण्याची अट अजूनही कायम आहे. अर्थातच मंडळी, म्हणजे जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचा कोणताही लाभ मिळणार नाही. जर तुम्ही लिंक केलं तर तुम्हाला या योजनेचे सर्व हप्ते मिळतील असा एकंदरीत आपल्याला इथं समजत आहे. मंडळी, सर्व शासकीय योजना, नोकर भरती संदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या योजनेचा तुम्हाला जर लाभ मिळाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो सांगा, नसेल मिळालं तर नाही सांगा. आणि जर याबद्दलच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आम्ही नेहमी सर्वांना मार्गदर्शन करत असतो, तुम्हालाही नक्की योग्य मार्गदर्शन करू. भेटूया पुढील अशा एका माहितीजन्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.